नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललेलो आहे पुसेगावला, एक नामांकित बैलगाड्या शर्यतीचं मैदान हिंदकेसरी. सी एन जी टाकायला थांबलेलो आहो. हिला मानगावला सोडायची आहे आम्हाला. ही आगाव आहे एकदम,
अगं बडू तू
जाम आगाव आहे ही. आता आम्ही इंदापूरला पोचलेलो आहे. थोडा खायला वगैरे घेतो आम्ही आता गणेश फरसान मार्टमधून. इथं फॅक्टरीच आहे, इथं सगळा फ्रेश बनवून भेटतो. कोणाला पाहिजे असेल तर या, दाखवतो तुम्हाला काय काय भेटेल इथं. फरसाण, चिवडा, चकली, भाकरवडी, लाडू सगळा भेटतं. एवढे प्रोडक्ट आम्ही घेतलेले आहेत.
एक वेगळा आयटम आहे ह्याच्या व्यतिरिक्त.
हां, तुला काय? हे बघा, ही आगाव आहे आमची. हां,
हे हे एकदा एकदा
फरसाण घेऊन झालेला आहे आमचा. आता एवढा असा घेतला आम्ही सगळा. आता मानगावला आलेलो आहे हिला सोडायला. टाटा आदू, बाय कर, बाय कर लवकर. आता घरी आलो ना, चल. मी सोडलेली आहे आता. बाय बाय आदू, बाय कर. हा, पोरांकडे बघून असं वाटतं आत्ता त्यांना भूक लागलेली आहे. आज उपास असल्यामुळं सर्वांना व्हेज बिर्याणी, पण मी नॉनव्हेज बिर्याणी घेते, कारण का मी आज नाही जेवणार, डायरेक्ट बाराच्या नंतर जेवणार आहे. माझ्यासाठी मी नॉनव्हेज बिर्याणी घेतलेली आहे आणि यांच्यासाठी व्हेज बिर्याणी आणायला आलेलो. ऑर्डर दिली होती आधीच मी, तर आता व्हेज बिर्याणी घेतलेली आहे मी. आता आमचं सर्व घेऊन झालेलं आहे. आता निघालेलो आहे थेट आमच्या पुढच्या प्रवासाकडे. आम्ही सर्व घेऊन झालेला, पण माझा भाऊ एक गोष्ट विसरला, दाखवतो तुम्हाला. गॉगल घ्यायला तरी खास गाडी थांबवलेली आहे आता. बघा, भावसाने गॉगल घेतलेली आहे. तशी मला पण एक गॉगल आवडलेली, ही वाली, पण जरा हिची प्राईस जरा जास्तच सांगते, त्यामुळे मी काही घेत नाही. तसं मी कसं दिसतंय मला सांगा जरा. गॉगल घेतलेली आहे भाऊ, एकदा गॉगल लावून दाखव ना.
नाही गॉगल आता
नाही लावून दाखव ना, येड्या, लावून दाखव. भावाने गॉगल घेतलेली आहे, बघा चमकते आता. आता त्याला माहिती आता गाडी चालवायची त्याला, <laughs> गॉगल लावून काय नाही होणार. तर मग त्याला निघतो आम्ही जरा. आता आम्ही पोलादपूरला पोचलेलो आहे. आता महाबळेश्वर घाट चालू होईल, तर मग तिकडे सी एन जी भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही इथं सी एन जीची टाकी फुल करून घेत आहे.
आता आम्ही निघतोय थेट महाबळेश्वर घाटात, पण त्याच्या आधी आम्ही जेवायला थांबणार आहोत. दाखवू तुम्हाला आम्ही काय आणले स्पेशल ते. आता आम्ही जेवायला थांबलेलो आहे. मस्त आहे की भाकरी आणि पनीर बुर्जी. सुमितला नको, त्याला आधीच घाटामध्ये दगमग झाले. आणि बबन शेठ तुम्ही काय बोलता?
नाही पटकन खाल्ला ना तर
बाहेर जाम थंडी आहे, त्यामुळे आम्ही गाडीतच खायला बसलोय.
काय करणार रे अरे पोट भरलेलं असेल ना तर
काही पनीर बुर्जी, भाकरी, मस्त कोल्हापुरी ठेचा.
अखिलच्या हाताला चवच भारी आहे, त्यामुळे काय अखिलला तोडत नाही.
अखिल भाई शेठ कुक आमचा पद्धतशीर.
ते चाटिंग नको दाखवू.
चॅटिंग दिसते त्याची, आपण काय करायचं आता. आता आमचा जेवण झालेलं आहे.
त्या रात्री ते आमचं खोरं नुसता गोरण निघून आई झोपी वाघ आणि तो सेम बिबट्या आणि तो
आता आम्ही जात आहोत पुढच्या प्रवासाला.
बॅटरी बंद कर रहा. तुझ्या तर त्याच्यात काय फरक?
चला
ती नाही ती नाही.
बरं दे जास्त नको.
महाबळेश्वर घाट होता. तर थांब, कॅमेरा पण फोकस होई नाही आता. इकडे खाली बघू शकता लाइटिंगचा नजारा.
नाही दिसत.
एवढा काय दिसाय नाही, कालो काय
दिसला बऱ्यापैकी दिसला.
दिसेल. बाबलीने पैसे लावले ना शंभर रुपयाची. आपल्या कसली आहे घाट उतरणं किती मिनिटात?
घाट उतरायची. अखिल बोलते अर्धा तास, मी बोलते पंधरा मिनिटं.
ओके बॉस, सरळ जाऊ दे पण रोडनी, सावकाश उतरू, काय काय नाही. घाट आता संपलेला आहे.
नाही संपला, उतरायचं आहे.
आता घाट ऊस बघून समजलंच असेल की आम्ही कुठं पोचलो आता. फायनली आम्ही पोचलेलो आहे. आता सध्या गाडी पार्किंग बघत आहोत. मैदान तिकडं आहे. गाडी पार्किंगला करून आता आम्ही मैदान बघायला जातोय. आता रात्रीचा एक वाजलेला आहे. थोडं पोरांना उत्सुक लागले, पहिले मैदानात जाऊन यायचं आहे. <laughs> थंडी तर जामच आहे इकडं. बैल पण बघू कुठकुठली बांधलीत नवीन. हा बघा इकडं पण एक बांधलेलं, पण तो दिसत नाही. बैल पण बघा बांधलेली आहेत. काका बैलाचं नाव काय? हा खंड्या आणि तो शंभू.
खंड्या.
कुठून आले तुम्ही?
शिरवळ.
शिरवळ. फायनली मैदानात आलेलो आहे. फुल थंडी. फाटी बघू शकता. माणसं तर आत्ताच जागा पकडून राहिलीत, झोपलेत डायरेक्ट बॅरिकेडवर.
तूच बैल तिकडे तर जाम चढ आहे हो. त्या साईडला. हम्म तिकडे जाम चढ.
हिंद केसरी लखन
थांब, तुला अजून क्लिअर दिसेल.
हॅट्रिकसाठी सज्ज आहे. अजून बैल येतच आहेत, काय काय बैल आलेली आहेत अर्धीच. अजून टेम्पो चालूच आहेत.
Two hours later.
चल चल balcony चल.
Good morning. मस्त झोपलेलो.
गप चार वाजता उठवलं तुला ना.
आता मग असं वाटतंय जागा फुल झालेली आहे, त्याच्यामुळं पाच वाजताच आम्ही जागा पकडायला चाललो आहे. होममेड कॉफी आणलेली आहे. कॉफी बनत आहे आमची तिकडे.
मथुर वागा तुझी कुणीच र घेऊ शकत नाही जागा.
मथुर फॅन फुल फॉर्मला आहे आज आणि बकासूर फॅन सध्या थंडावलेत.
अरे आपली आपली व्हायब्रेट होते का काय?
सकाळचे पाच वाजले आणि बाल्कन्या फुल झालेल्या आहेत. आम्ही पण लवकरच आलोय पाच वाजता जागा पकडायला. फुल थंडी, नाद एकच बैलगाडा शर्यत. साडेसहा वाजलेले आहेत आणि जाम वाजते इकडं. सगळीकडे शेकोट्या पेटवलेले आहेत. बैल पण सगळे फिरवायला आणत आहेत मैदानात. फुल थंडी, फुल थंडी.
क्रेनची स्क्रीन चालू करा.
कानेरा वरतीच आहे, कानेरा नुसता आवाज फुल. फक्त वरडा तिकडनं गाड्या सोडा का मग इकडं सुटल्या.
वरती आजच्या होणाऱ्या मैदानाच्या अटी व शर्ती सुद्धा जाहीर केल्या गेल्या होत्या आणि त्या मैदानाच्या अटी शर्ती पुढील.
चिमण्या खाली पळायला निघालेलो आहे. चिमण्या आणि साई सुंदर उर्फ कॉकटेल
एवढं मोठं मैदान या ठिकाणी पडलेलं आहे. आपली गाडी जरा बाजूला ठेवा.
मैदान दाखवायला आणलेला आहे.
आईस्क्रीम या मैदानाचा गट क्रमांक एक सुटला. सुंदर अशी लढत चालवले. सात गाड्या पळतात, सात मध्ये लढत चालवा. सुंदर गाडी पळते आल्याड आणि पल्याड. लढत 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 आणि लढत.
सुरुवात झाली आहे आता.
राखीव तासाला पटकन वर यायचं दोन्ही बाजूला. ही गाडी सेमीसाठी पात्र.
चिमण्या आणि साई,
सुटला मैदानाचा गट क्रमांक पाच सुटला.
वन साइड वन साइड.
एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेले. दोन गाड्यामध्ये लढत चालू. लढत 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 आणि लढत झाले. मथुरचे गाडी मालक राहुलभाई, आपल्याला विनंती आहे की गाडी बरोबर फक्त चार माणसं खाली गेली पाहिजे. ती आपली जबाबदारी आहे.
सुंदर बॉस आणि वजीर पळण्यासाठी सज्ज.
काय पोपटी कोणता लावलं?
तो
एक ते चार, एक ते चार होमगार्ड
फुल ट्रॅफिक.
मथुर
स्क्रीनवाले लक्षात घ्या, पुसेगावकरांच्या हिंद केसरी मैदानाची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळते. संधीचं सोनं करा.
केसरी भव्य आणि दिव्य पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक चोवीस मध्ये आणि चोवीस मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
मथुरची शर्यत बघितली, त्यानंतर आता सगळी बैला बघायला फिरत आहे. दाखवतो तुम्हाला कुठकुठली बैला दिसतील ती. बघाल तिकडं नुसती नंदीच नंदी आहेत. इकडे बघाल तिकडे नुसते नंदीच फक्त. बकासूर आणि महाराजा बक्याडून आराम करताय आणि त्याला बघायला फुल गर्दी. आत्ताच झालेल्या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचा मानकरी सर्जा लखनसोबत पळाला होता. अर्जुन आणि राजा भारत आता पळायला चाललेला आहे. वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्या बाजूला बाजा, जोडचा बादशाह मथुर. भारत पळायला गेले. हा रायना सात हजार सात, मेमनानांचा राजा, शाकीरभाई यांचा राजा आणि निंबाळकर सरांची जान सुंदर. हिंदकेसरी चिमण्या, हिंदकेसरी साई चिमण्याच्या सोबत पळाला होता. महान भारत केसरीचा मानकरी हरण्या.
त्यामुळे आपल्या अतिउत्साही करावा त्या बैलावरती अन्याय होऊ शकतो, लक्षात घ्यायचंय.
फुल पब्लिक.
प्रेक्षक वर्ग, ज्या बैलाचे आपण चाहते आहात त्याच्या पाठीमागे कोणी जाऊ नका.
सात गाड्यामध्ये लढत चालू.
सर्जा सर्जा
बघा लढत अतिशय सुंदर आणि आणि
दोन हजार पंचावन्नचा गरजेचा बैलांचा आणि ड्रायव्हरांचा कस लागला पडायला
आणि एक गट सुटला. सुटला मैदानाचा क्रमांक एक ते लढत चालवले.
राजा आणि रायना.
एक सुपरफास्ट असा बाहेर गेला. आठ गाड्यांमध्ये लढत सुरू आणि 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 लढत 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 झाली.
बकासूर आलेला आहे मैदानात.
आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक बापूशेठ यश बापूशेठ आंबेकर वडकी, पहिल्यांदा गोकुळशेठ मोडक वडकी, जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि शाईनाथ कराळे जालना यांच्याकडून या ठिकाणी सेवागिरी देवस्थान चरणी या ठिकाणी
आणि लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशी लढा चालू आहे. इकडं प्रभू, अलीकडे लखे, इकडं बकासूर आणि पात्र. सुंदर अशी लढत.
गट सगळे झालेले आहेत. आता सेमी अनाऊन्स चालू आहे. सगळे वैतागलेलं आहे फुल. गर्दी अजून वाढत चालली. आता तर सेमी चालू झाल्यात. <laughs> पोरांना भूक लागली आता.
सेमी चार ऐका. पहिला चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब मादामुठी आर्यश आबाचे गुमले लेंद्रे यांचा आदत किंग पुष्पराज आणि आबाचे लालाचे गुमले लेंद्रे यांचा बुलाल पावती क्रमांक नऊशे सदतीस.
आता हा खाना संपवायचा. भाऊ दुःखात आहे, दुःखात आहे बिचारा, दुःखात आहे भाऊ आमचा आता बिचारा.
श्री स्वामी समर्थ हर्षद भैया कारपूर शिवेवाडी पुरंदर यांचा चतुर आणि बर्मर शाहरुख अजमरे नाणेगाव यांचा बगिरा पावती क्रमांक सहाशे शहाण्णव.
बकासूर आलाय, पण मथुर आल्यावर जाम खुशी आहे. असं वाटतंय मनालीला फिरायला आले.
दोनला पाच नंबर प्रसन्न श्री स्वामी साई.
आता थोड्या वेळात सेमी चालू आहे. सेमीसाठी सर्व नंदी खाली चाललेले आहेत.
त्याचप्रमाणे नवी दिवस पुरंदर केसरी प्रशांत गाडगे
हिंद केसरी मैदानाचा शेवटचा
आणि बारा मध्ये लढा चालू आहे. बारावा गुलालाचा मानकरी.
चला घ्या मागं आता. स्टेजच्या कॅपॅसिटी आहेत आणि त्या कॅपॅसिटी प्रमाणे स्टेजवर थांबा. जे बिनकामाचे
फायनल सुटायला सज्ज, फुल पब्लिक
हिंद केसरीचे सर्व सर्व स्वयंसेवक हात देणार. अर्धाला हाला हाला शेवट आहे.
पब्लिक पब्लिक.
उद्या नाही कोण तुम्हाला बघणार. शिंगवाले बाहेर या. त्या फाटीतनं मथुर पडणार आहे. सर्व हे हिंद केसरी मानकरी सर्व माग. बाबा येतोय का लक्षात?
हिंद केसरी पुसेगावकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा आणि एक नंबरचा मानकरी. बारा तारखा अजून एक ॲम्ब्युलन्स मध्ये ॲम्ब्युलन्स सेमी फायनल बारा तारखेला तास क्रमांक. स्टेज मोकळी करा, स्टेज मोकळी करा. उतरा.